मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जरी कल्याणमध्ये महायुती म्हणून निवडणूक लढवण्याचे संकेत दिले असले तरी स्थानिक पातळीवर दोघांनीही वेगवेगळे लढण्याची तीव्र इच्छाशक्ती असल्याचे चित्र आहे. आमच्या पक्षाची ताकद किती आहे हे निवडणुकीत आजमावून पाहावे अशी कार्यकर्त्यांची इच्छा असते, असे भाजपच्या स्थानिक नेत्यांचे म्हणणे आहे. तर भाजपचे नेते सतत शिंदे सेनेला डिवचत आहेत. त्यामुळे स्वतःहून युतीचे लोढणे गळ्यात का अडकून घ्यायचे असा शिंदे सेनेत मतप्रवाह आहे. कल्याण डोंबिवली महापालिकेच्या निवडणुकीत ठाकरे बंधूंच्या युतीचा लाभ मनसेला झाला तर त्याचा फटका भाजपला बसू शकतो. त्यामुळे येथे महायुती करून लढणार असल्याचे संकेत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिले आहे. परंतु स्थानिक पातळीवर भाजप आणि शिंदे सेनेचे कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांनी महापालिकेची निवडणूक स्वबळावर लढवण्याचा निर्धार केला आहे. आता यावरून महायुती थोपवली जाणार की स्थानिक विरोधाचा आवाज ऐकला जाणार याचे कुतूहल पदाधिकाऱ्यांसह कार्यकर्त्यांमध्ये देखील आहे. तर आपण या <clears throat> जागेचा इतिहास जाणून घेऊया. कल्याण डोंबिवली महापालिकेत निवडणुकीत मनसे वाढतो तेव्हा फटका भाजपला बसतो व मनसे घटतो तेव्हा भाजप मोठा होतो असा इतिहास. पण दरवेळी असेच होईल असे कोणीही ठामपणे सांगत नाही. उलट पक्षाचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण कल्याण डोंबिवलीचे असताना देखील येथेच पक्षाची ताकद वाढणार नसेल तर राज्यात काय संदेश जाईल असे काही स्थानिक भाजप नेत्यांना वाटते. तर ठाकरे बंधूंची युती भाजपकरिता डोकेदुखी ठरू शकते अशी भीती इच्छुक उमेदवारांना वाटते. भाजप जिल्हाध्यक्ष नंदू परब म्हणाले की, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व रवींद्र चव्हाण यांनी महायुतीत लढण्याचा निर्णय घेतला तर तो मान्यच आहे. मात्र भाजप कार्यकर्त्यांची भावना स्वबळावर लढण्याची आहे.